आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. भाजपाचे जत तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय श्री तम्मनगौडा रवी पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीशैल माडग्याळ, सूर्यकांत माडग्याळ, चंद्रकांत माडग्याळ, प्रतीक माडग्याळ, प्रीतम माडग्याळ, प्रणव माडग्याळ, पुनीत माडग्याळ, जान्हवी माडग्याळ व समस्त माडग्याळ परिवार.
हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.